यस न्यूज मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. महापालिकेत भाजपकडून जिंकलेले 20 उमेदवार बाहेरचेच, त्यावेळी दोन्ही आमदार गप्प.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
जे जे भाजपमध्ये येण्यास इच्छुक आहेत त्यांना घ्या आणि पक्ष वाढवा हा भाजपचा केंद्रीय पातळीवरून संदेश आहे. त्यामुळे ज्यांच्याकडे मॅनपॉवर, मनी पॉवर आणि मसल पॉवर असे इलेक्टिव्ह मेरिट आहे त्यांचे जोरदार इन्कमिंग सध्या भाजपमध्ये सुरू आहे. काँग्रेसचे माजी आमदार दिलीप माने यांच्या संभाव्य भाजप प्रवेशामुळे बाहेरच्या उमेदवारांना पक्षात घेऊ नये असे आंदोलन सुरू झालंय. त्या पार्श्वभूमीवर काही मुद्दे. 2017 साली Solapur महापालिकेच्या झालेल्या निवडणुकीत भाजपच्या विजयी झालेल्या 49 पैकी 22 उमेदवार हे भाजपने इतर पक्षातून खेचून घेतले आहेत. स्वतःच्या पक्षातील कार्यकर्त्यांकडे दुर्लक्ष करून इतर पक्षातील उमेदवारांना निवडून आणले. त्यावेळी भाजपचे दोन्ही आमदार देशमुख गप्प का होते? Solapur कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापतीपद 6 वर्ष आमदार विजयकुमार देशमुख यांनी माजी आमदार दिलीप माने यांच्या सहकार्यामुळे भूषवले. दक्षिण Solapur मतदारसंघात 2019 ते 2024 या विधानसभा निवडणुकीत दिलीप माने यांनी सुभाष देशमुख यांना देखील साथ दिली. या दोन्ही निवडणुकींमध्ये दिलीप माने सुभाष देशमुख यांच्या थेट विरोधात नव्हते, त्यामुळे त्यांना विजय सोपा झाला. एवढेच नव्हे तर भाजप कार्यकर्त्यांना दिलीप माने यांना मानाचे स्थान द्या असे देखील ते म्हणाले.
मी माझ्या सर्व कार्यकर्त्याला विनंती करतो, जरा ह्यांना मोठेपणा द्या, जरा सगळ्या काँग्रेसच्या कार्यकर्त्याला मोठेपणा द्या, जे काही जादा होईल ते त्यांना लागला. एकदा फक्त म्हणजे काँग्रेसच्या माझ्या मित्राला, काँग्रेसच्या माझ्या मतदाराला, काँग्रेसच्या कार्यकर्त्याला माझी नम्रपणाने एकदा फक्त जीबीआर घेऊन बघावं, लय माणसं भाजपची चांगली येते.
आता मात्र दिलीप माने यांच्या भाजप प्रवेशाला दोन्ही आमदार देशमुखांनी खोडा घातलाय. आले देवा भाऊच्या मना तेथे कोणाचे चालेना या म्हणीप्रमाणे काहीही झाले तरी माजी आमदार दिलीप माने यांचा भाजप प्रवेश होणारच हे नक्की. आज भाऊबीज, बहीण भावाच्या अतूट नात्याचा संबंध सांगणारा आजचा दिवस. भाऊबीजेने होणार दीपावलीच्या आनंद पर्वाची सांगता. Solapur जिल्ह्यात काल दुपारी बऱ्याच ठिकाणी झाला अवकाळी पाऊस. वातावरणात जाणवू लागली ऑक्टोबर हीट. दीपावली पाडव्यानिमित्त Solapur शहर जिल्ह्यात ठिकठिकाणी पार पडला म्हशी पळवण्याचा कार्यक्रम. 2 दिवसांच्या दीपावली सुट्टीनंतर आज आणि उद्या बँका सुरू राहणार आणि नंतर 2 दिवस शनिवार आणि रविवारची सुट्टी.
Solapur ते पुणे महामार्गावरील अनगरफाटा या ठिकाणी उड्डाणपुलाचे काम सुरू, मात्र सर्व्हिस रोडकडे भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण तसेच ठेकेदाराचे दुर्लक्ष, वाहनधारकांना मोठा त्रास.
Platinum, the biggest upcoming mall in Solapur. Get ready to shop, dine, explore. Secure your prime space. Endless investment possibilities. The project by Ganesh Ramchandra Apte. Contact with our investment team 9922628628 and 9607628628. Platinum Mall, Vishnu Mill Compound, Solapur.
Dussehra दिवाळीला न्यू कारचा प्लॅन करताय? हो, नक्कीच. तर मग सोमाणी हुंदाईला अवश्य भेट द्या. दसरा दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर आणा सोमाणी हुंदाईची कार आपल्या दारी. Upgrade to ext CNG, dual cylinder CNG technology. सर्व CNG car zero down पेमेंटवर उपलब्ध आणि आता GST कपात झाल्याचा लुटा आनंद. पत्ता: सोमाणी हुंदाई, होटगी रोड, हॉटेल बालाजी सरोवर जवळ, Solapur. मोबाईल 9225179301.
उजनी धरणातून भीमा नदीत पाणी सोडणे करण्यात आले बंद. उजनीतील पाणीसाठा 100% वर स्थिरावला. भाजप, राष्ट्रवादी तसेच शिवसेना एकनाथ शिंदे गटाकडून विविध जिल्ह्यात जाऊन स्थानिक स्वराज्य संस्था स्वबळावर लढवण्याबाबत विविध मंत्री करतायत घोषणा. गेल्या शनिवारपासून या रविवारपर्यंत उद्याचा शुक्रवार सोडला तर शासकीय कर्मचाऱ्यांना आल्या सलग सुट्ट्या. त्यामुळे उद्या बहुतांश सरकारी कार्यालयात दिसणार शुकशुकाट. कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांच्या हस्ते इंदापूर तालुक्यातील शेतकऱ्यांना शासन अनुदानावरील ट्रॅक्टरचे करण्यात आले वाटप. दीपावलीच्या सलग सुट्ट्या आल्यामुळे कोल्हापूर, पंढरपूर, अक्कलकोट, तुळजापूर या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी भाविकांनी लावल्या दर्शनासाठी मोठ्या रांगा. तर लोणावळा, महाबळेश्वर ही पर्यटन स्थळे देखील गजबजून गेली. उद्धव ठाकरे यांना शह देण्यासाठी भाजप, राष्ट्रवादी आणि एकनाथ शिंदे गट मुंबई महापालिका निवडणूक एकत्रितपणे लढणार. Marathi माणूस मुंबईतून हद्दपार करणे हाच महायुतीचा अजेंडा. आमच्या शिवसेनेचा पराभव म्हणजे Marathi माणसाचा पराभव, संजय राऊत यांचं वक्तव्य. पाडव्याच्या मुहूर्तावर सोने खरेदीत उत्साह. सोने 6,000ने स्वस्त, 1,23,000वर दर. दिवाळीत पुणे एसटी विभागाला झाला मोठा धनलाभ. तब्बल 3 दिवसात कमावले 6 कोटी रुपये. 6 लाख प्रवाशांनी केला प्रवास.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन RS Mogle विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. RS Mogle 1929 पासून, चाटी गल्ली, Solapur. लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स सोलापुरात प्रथमच घेऊन येत आहेत अमेरिकन कंपनी कोलारचे bathroom fittings, commode, wash basin, mirror, jacuzzi fittings, enclosure steam आदी साहित्य एकाच ठिकाणी मिळणारे आणि सर्व्हिस व वॉरंटी देणारे सर्वात मोठे display showroom. Lords ply and laminates, Naveen WIT college समोर, Solapur. मोबाईल 9172211768.
आदित्य ठाकरे, तेजस ठाकरे शिवतीर्थावर जाणार. भाऊबीजेसाठी शिवतीर्थावर विशेष भेट, राजकीय चर्चांना उधाण. महाविकास आघाडीत सत्तेसाठी लाथाळ्या, काँग्रेसची गरज सरली म्हणून उद्धव ठाकरे यांच्या दिल्लीऐवजी शिवतीर्थावर फेऱ्या, भाजपचा आरोप. विकास निधीच्या नावाखाली मतांची खरेदी करण्यासाठीचा राजकीय जुगाड, आमदारांना निधी वाटपावरून रोहित पवारांचा सरकारवर घणाघात. रवींद्र धंगेकर यांची शिवसेनेतून हकालपट्टी होणार, युतीसाठी शिंदे मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत, भाजप नेत्यांना टार्गेट करणे धंगेकरांना भोवणार. मुंबईत आज पावसाची शक्यता, तर कोकण, गोवा, मराठवाड्यालाही पावसाचा अंदाज. अचानक वादळ किंवा जोरदार पाऊस पडण्याची हवामान खात्याने व्यक्त केली शक्यता.
Kia, movement that inspires.
संभाजीनगरात कुपोषित बालकांसाठी पंचसूत्री कार्यक्रम, 651 कुपोषित बालक आढळले. कापूस खरेदी केंद्र अद्याप सुरू नाही. कापूस काढणीला आला, मात्र अद्याप खरेदी सुरू नाही. केंद्राच्या जीएसटी बदलामुळे खरेदीला पसंती, देशभरातून तब्बल 1 लाखांहून अधिक वाहन खरेदी. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज बिहार प्रचार दौऱ्यावर. भारताने वनसंरक्षणाच्या क्रमवारीत एक पायरी वर चढत 9वा क्रमांक मिळवला. सर्वाधिक वनक्षेत्र विकसित करणाऱ्या देशांना या क्रमवारीत स्थान दिलं जातं, अशी माहिती केंद्रीय पर्यावरण मंत्री भूपेंद्र यादव यांनी दिली.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.